जिल्हा बँकेने केला प्रतापरावांचा सत्कार. आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला सत्कार सोहळा. आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात सहकाराच्या म्हणजेच खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून झाली असून सहकाराच्या माध्यमातूनच सर्वसामान्यांची प्रगती होऊ शकते, असे प्रतिपादन केंद्रीय आरोग्य, कुटुंब कल्याण व आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केले. आज एकोणीस जुलै रोजी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचा सत्कार जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेच्या वतीने बुलढाण्यात करण्यात आला. या सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष तथा आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे होते, तर आमदार धीरज लिंगाडे, आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्यासह इतर मान्यवर कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी जिल्ह्याचा भूमिपुत्र केंद्र सरकारमध्ये मंत्री झाला ही जिल्ह्यासाठी भूषणवह बाब असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बँकेचे C M D doctor Ashokrao Kharat यांनी केले. या सत्कार सोहळ्यामध्ये जिल्हा बँकेच्या सुमारे एकशे पंचवीस कर्मचाऱ्यांनी अवयवदान करण्याचा संकल्प केला असून यासाठी आवश्यक असणारा अर्ज जिल्हा शल्य चिकित्सकांकडे भरून दिला आहे.
आमचा अनुभव आहे. जे आहे, आता कर्मचारी खूप कमी राहिले, म्हणजे चारशे तीस वरून दोन हजार सोळाला चारशे तीस कर्मचारी होते, तर आम्ही दोनशे एकवीस. बँकेचं आजचं नेटवर्थ जे आहे, जो महत्त्वाचा पॅरामीटर आहे, ते बावीस कोटीचा आहे. सी आर ए आर जो मायनस होता आणि ज्या मायनस सी आर ए आरसाठी त्यावेळेस शासनाने दोनशे सात कोटीची मदत दिली होती, तो आम्ही साधारणतः बावीसपर्यंत नेला होता, एकवीस पॉईंट एकोण एकोणपर्यंत एकोणसाठपर्यंत. परंतु यावेळेस थोड्या थकीत कर्ज वसूल न झाल्यामुळे तो अकरापर्यंत आणला, परंतु आम्ही नऊ टक्क्याच्या वर तो मेंटेन करण्यात कायम यशस्वी झालेलो आहे. S L R, C R R हे रेशो आहेत ते आम्ही कायम ठेवलेले आहेत, जे पुष्कळ बँकांना जमलेलं नाही आहे. आणि ऑडिट वर्ग हा सुरुवातीपासून हा ब आहे.
आम्ही गडकरी साहेबांना भेटलो दिल्लीमध्ये, खासदार साहेब आमच्यासोबत होते आणि गडकरी साहेबांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला केंद्र सरकार आणि राज्य सरकार नाबार्डच्या माध्यमातून जेवढं पाहिजे तेवढं सहकार्य करण्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि गडकरी साहेबांनी ताबडतोब तिथं पत्र तयार केलं. देशाचे मंत्री अर्थ खात्याचे त्यावेळेस अरुण जेटली साहेब होते, आम्ही त्यांच्याकडे गेलो, चर्चा झाली आणि बोलता बोलता अरुण जेटली साहेब एक बोलले की अशा प्रकारच्या अडचणीत आलेल्या बँका देशामध्ये खूप आहेत आणि त्यातल्या त्यात वाराणसी जो माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा मतदारसंघ आहे तिथे सुद्धा आपल्या बँकेसारखीच तिथल्या बँकेची परिस्थिती होती, हे जेटली साहेबांना माहीत होतं. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की बुलढाणाच नाही, वर्धाच नाही, नागपूरच नाही, तर आपण देशातल्या अशा अडचणीत आलेल्या बँकेंना आपण मदत करू, तसं त्यांनी जाहीर केलं.
कारण याला जवळपास शासनाने आता तीनशे कोटीचं कर्ज दिलेलं आहे आणि परत या बँकेला एक जीव आल्यासारखं रूप या ठिकाणी आलेलं आहे. बंधूंनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की शेतकऱ्यांना कुठलंही कर्ज घ्यायचंय, पीक कर्ज घ्यायचंय तर जिल्हा बँकेच्या शिवाय पर्याय पहिले नव्हता आणि ही बँक बंद झाल्यानंतर शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं पतसंस्था असतील किंवा इतर काही सोर्सेस असतील इकडनं ते पैसे घ्यायचे. आता पतसंस्थेचे रेट ऑफ इंटरेस्ट जवळपास चौदा ते पंधरा टक्के आहे आणि आपल्याला कल्पना आहे आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे. आमचा शेतकरी या ठिकाणी मेहनत करतो, कर्ज घेतो. आपल्याला माहिती आहे आज सोयाबीनचे काय भाव आहे, शेतमालाचे काय भाव आहे आणि आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे याची सर्व कल्पना इथे बसलेल्या.
की या शेतीमालावर प्रक्रिया करणाऱ्या किंवा शेतकऱ्याचं उत्पन्न ज्याच्यामुळं वाढवू शकतं, शेतकऱ्याला दोन पैसे जास्तीचे कसे मिळतील अशा उद्योगासाठी आणि अशा कामासाठीच बँकेनं कर्ज दिलं. पण नंतरच्या काळामध्ये त्या संस्था चालल्या नाहीत, बँकेचा एन पी ए वाढत गेला आणि त्याच्यावर तेल तिखट मीठ टाकण्याचं काम विरोधकांनी केलं, आंदोलनं केले आणि पुन्हा ही बँक पुन्हा कशी बुडीत जाईल किंवा ही बुडेल, ती शेतकऱ्याची आहे याचंही भान लोकांना त्या ठिकाणी राहिलं. पण आजही सांगतो की या जिल्हा बँकेमध्ये दोन हजार बाराला मी उपाध्यक्ष असताना आमच्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या ठेवी या बँकेमध्ये होत्या. सगळे व्यवहार देणे घेण्याचे बंद झालेले होते. अनेक बँकांचे डिपॉझिट होते, अनेक पतसंस्थांचे डिपॉझिट या बँकेमध्ये होते. ते वापस करत असताना प्राधान्य कोणाला दिलं पाहिजे तर ते प्राधान्य आम्ही अतिशय धाडसानं शेतकऱ्यांना दिलं किंवा शेतकऱ्यांच्या ठेवी असतील त्या पहिले.